चल बाळा, लवकर तयार हो. शहाण्या मुलांसारखं, शहाणी मुलं कधीच हट्ट नाही करत. हा?
मी काही झालं तरी नाही जाणार स्कूल. हवं तर मला जीव द्यावा लागला तरी चालेल, मी नाही जाणार स्कूल, मी नाही जाणार स्कूल. अरे दोन लाफे पडले तर पळत पळत जाशील स्कूलला तू. एक रुपयाची लायकी नाहीये आणि मोठ्या मोठ्या वार्ता करतोय. माहित नाही कुठला जमाना आलाय.
तुम्ही तर खूप सुधारलेले आहात. पोराच्या समोर दारू पिता, सिगरेट पिता, त्याच्यावर काय प्रभाव पडणार आहे सगळं बघून?
अरे यार, मी तुझ्यावर नाही भांडत आहे, नेहमी आमच्यामध्ये बोलतेस. जेव्हा पण मी ह्याला काही बोलीन तर माझा गळा पकडणार. बाबा मी स्कूलला नाही जाणार, आज स्कूलमध्ये काहीच नाही होणार आहे. ते ते माहित नाही कोणतं फळ मिळणार आहे बस.
काय काय फळं मिळणार आहे? मग तर तू पिशवीच घेऊन जा बाळा घरातून.
हे प्रभू, हे महाराज, उचल मला. अरे यार, ते परीक्षा फळ आहे. आज त्याला परीक्षा फळ मिळणार आहे स्कूलमध्ये, ना की त्याला पेरू आंबे केळी मिळणार आहेत.
या शाळावाल्यांना फक्त मुलांना छळायला आणि पैसे काढायला एक निमित्त पाहिजे. कधी शाळेतून ड्रेस देतात तर त्याचे पैसे कापतात, कधी त्यांना बॅग देतात तर त्याचे पण पैसे कापतात. काय चालू आहे हे? आता तर हद्दच झाली. शाळेवाली का फळं पण विकायला लागले? अरे देवा, काय काय दिवस दाखवतोस रे तू.
अरे यार, ते काही खाण्याचे फळ नाहीये, परीक्षा फळ आहेत. किती वेळा बोलू तुला, म्हणजेच रिझल्ट.
अच्छा अच्छा, रिझल्ट, रिझल्टच्या बद्दल बोलताय का तुम्ही? मग तसं सांगा ना, उगीच माझ्या तोंडात पाणी आणलं तुम्ही.
ए राजू, एक गोष्ट लक्षात ठेव, जर यावेळी तुझं परीक्षा फळ चांगलं नाही आलं तर तू घरी येऊ नकोस, नाहीतर तुझ्या तंगड्या तोडून टाकीन, लक्षात ठेव. नाही बाबा, यावेळी मी स्कूलमध्ये टॉप करणार, हे मला पूर्णपणे माहिती आहे. हा, जर स्कूल टॉप नाही केलंस ना तर दांड्याला तेल लावून ठेवलंय मी, लक्षात ठेव, समजलं? पापा, तुम्ही माझ्या काबियतवर शक करताय. अरे नालायक, तुला माहिती तरी आहे का काबियत काय असते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद जेव्हा तुझ्या वयाचे होते तेव्हा क्लासमध्ये मॉनिटर होते. हा पापा, आणि तुमच्या वयाचे होते तेव्हा देशाचे प्रधानमंत्री होते. तुम्ही तरी कोणता मोठा तीर मारला आहे?
वा, काय पॉइंटवर बोललाय माझा पोरगा.
नालायक, बापाशी उलट बोलतोस. चल स्कूलमध्ये जा आणि रिझल्ट घेऊन ये, बघूया तुझा रिझल्ट, मग दाखवतो तुला. अरे तिवारीजी, या तिवारीजी. अरे बाळा, शाळेत जातोयस? नाही, हे कपडे घालून तुझ्या बापाच्या तेराव्याला चाललोय. नालायक, कसं बोलतोय? काय आम्ही तुला हेच संस्कार दिले? अरे बाळा, स्कूलमध्ये रिझल्ट मिळतोय ना म्हणूनच विचारलं. मिळतोय तर मी काय करू?
कुठे बुडून मरू की आत्महत्या करू? रिझल्ट मिळतोय स्कूलमध्ये बाळा. नालायक तिवारी अंकल आहेत, असं कसं बोलतोयस तू? नीट बोल त्यांच्यावर, समजला? अरे समजायला वाटतं चूक करतोय तू. अरे बाळा, मी विचारतोय आज शाळेत रिझल्ट घ्यायला चाललाय का? हा नाही, मला रिझल्ट घ्यायची काय गरज आहे? फोन केला तर प्रिन्सिपल घरीच येईल रिझल्ट घेऊन. चल जा, स्कूल जा आणि रिझल्ट घेऊन ये लवकर. बाबा घेऊन आलो मी रिझल्ट. आण जरा दाखव इथे. घ्या बघा, कुठलाच नंबर मिस करू नका, लक्ष द्या नीट. अरे वा, गणितात ऐंशी टक्के, इंग्लिश मध्ये पंच्याहत्तर टक्के. शाबास बाळा.
बघितलं, तुम्ही उगीचच माझ्या पोराला बोलत होता, आता उडालत ना त्याचे मार्क पाहून.
अरे ह्याने तर नाव उज्ज्वल केलं माझं. वा बाळा वा. पापा, आता तर मी मोबाईल मध्ये गेम खेळू शकतो ना? हा हा, का नाही का नाही. आज तू माझी छाती गर्वाने फुलवली आहेस बेटा, काही पण कर तू.
मी तर म्हणते सबंध गावाला आज लाडू वाटू आपण.
अरे लाडू नाही, लाडूच्या नदिया वाहू आज आपण इथे. पण पण माझ्याकडे पैसेच नाहीये.
अरे पैशांची काय गरज आहे, तुम्ही तुमची गाडीच विका ना.
पाप्पा, मला सायकल हवी आहे. मिळणार बाळा, का नाही मिळणार? तू कामच असं केलं आहेस, तुझ्या तोंडातून जे निघणार ते मिळणार. पण पैशाची समस्या आहे थोडी.
अरे मग तुमची चेन विका ना, नाहीतरी आता ती काय कामाची आहे ती.
ठीक आहे, गाडी आणि चैन दोन्ही विकून येतो, तोपर्यंत तुम्ही थोडं जश्न करा. विकून आलो गाडी आणि चैन, कारण मुलं आहेत देवाची देण. समजलं काय?
या कमलाबेन या, बोला कसं येणं झालं? अरे तो शर्माजींचा छोटा मुलगा आहे ना, तो खूप घाणेरड्या मार्काने फेल झालाय हो. मी ऐकलं तुमचा मुलगा खूप चांगल्या मार्काने पास झालाय म्हणे. हा, माझ्या मुलाने तर आमचं नाव अगदी लौकिकच करून टाकलंय.
अरे पूर्ण शाळेत त्याला सगळ्यात जास्ती मार्क मिळाले आहेत. आम्हाला ह्याचाच जास्त गर्व आहे.
हा, हा मोठा होऊन नक्कीच कोणीतरी मोठा बनेल.
तुम्ही पण तुमच्या मुलाला आमच्या मुलाकडे ट्युशनसाठी घरी पाठवा कमलाबाई.
राजू बेटा, तुझा फोन वाजतोय, बघ तरी कोण करतोय तुला फोन.
अरे मम्मी, स्पीकरवर ठेव ना, मी इथूनच ऐकतो. होय राजू, मी तुझ्या शाळेतला पिऊन बोलतोय. बाकीचे पैसे कधी देतोयस तू? कुठले पैसे? कुठल्या पैशाचं बोलतोयस तू? डोकं तर ठिकाणावर आहे तुझं. होय विसरलास काय? तू जो नकली रिझल्ट बनवलेलास स्कूल टॉप करणारा, त्याचे पैसे दे, त्याचे पैसे. आणि आज जर तू पूर्ण पैसे दिले नाहीस ना, फेल झालेला शून्य नंबर आलेला रिझल्ट कार्ड आहे ना तुझ्या घरी पाठवीन आता. राजू तू थांब आता, तुला बघतो आता. नाव बुडवून टाकलंस तू माझं, मूर्ख कुठला. असं करता? हे घे, हे घे, हे घे.
अरे बाबा नाही बाबा, सॉरी बाबा, परत नाही होणार. अरे बाबा नको ना.
हा.